जय गंगा मैया. गंगा मैयाच्या नामकीर्तनाचा, स्मरणाचा, चिंतनाचा महिमा सगळ्या शास्त्रांनी गायला. पद्मपुराण, स्कंदपुराण, महाभारत, महाभागवत सगळीकडेच मुक्त कंठानं गंगा मैयाचं वर्णन येतं. पद्मपुराणकार म्हणतात, गंगा गंगेती यो ब्रूयात योजनानां शतैरपि नरो न नरकम याती किमतया सदृशम भवेत. शेकडो योजन दुरूनही जो गंगा गंगा म्हणतो त्या मनुष्याला कधीच नरकात जावं लागत नाही. मग अशा गंगा मैयाची तुलना जगामध्ये कोण करू शकेल? गंगा गंगेती यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकम स गच्छति. त्याही पुढे जाऊन पद्मपुराणकार आपल्याला सांगतायत, जो शेकडो योजन दुरूनही गंगा गंगा म्हणतो तो पापातून तर मुक्त होतोच, पण एवढ्यावरच गंगा मैया थांबत नाही, तर आदरानं त्या व्यक्तीला विष्णू लोकाला घेऊन जाते. गंगा गंगेती यन्नाम सकृदप्युच्यते यदा तदैव पापनिर्मुक्तो ब्रह्मलोके महीयते. बृहन नारदीय पुराण आपल्याला सांगतं, गंगेचं नाम उच्चारण करणारा मनुष्य पापरहित होऊन ब्रह्मलोकामध्ये प्रतिष्ठित होतो. जो पुरुष प्राण जाते समयी गंगा मैयाचं सहज स्मरण करतो त्यालाही उत्तम गती प्राप्त होते असं महाभारतकार सांगतात. गंगेच्या नामाच्या स्मरणानं सगळी पातकं नष्ट होतात. कीर्तन जर केलं तर अतिपातकं नष्ट होतात आणि गंगेचं दर्शन जर घेतलं तर महापातकं सुद्धा क्षणार्धामध्ये नष्ट करणारी गंगा मैया आहे. म्हणून म्हटलं, गंगा मैया स्वतः सांगते जन्हू मुनींना, हे मुने, या संसारामध्ये जे लोक मला जान्हवी या माझ्या नावानं हाक मारतात, मी कधीच त्यांना दुःखामध्ये पडू देत नाही. ये स्मरिष्यन्ति लोकेत्र जान्हवेति सकृन्मुने न तेषां प्रभविष्यन्ति पापानि दुःखमेव वा. महाभागवतातला श्लोक आहे. आणखी पुढे जाऊन सांगतात, प्रातरुत्थाय यो गंगां हेलयापि नरस्मरेत न तस्याशुभय भीतिस्तु विद्यते भुवनत्रये. महादेवजी नारदजींना सांगतात, जो मनुष्य प्रातःकाळी उठून इच्छा नसतानाही गंगा म्हणतो त्याचं तिन्ही लोकात कोणी अमंगल करू शकत नाही.
त्याच्या घरामध्ये सदैव संपदा राहते. क्षणभरामध्ये त्याच्या सगळ्या विपत्ती दूर होतात. जन्म जन्मांतराची त्याची पाप नष्ट होतात. त्याच्या पुण्याचा साठा अक्षय होतो. दुःस्वप्न पडल्यावर विपत्ती कालामध्ये अत्यंत दुर्गम स्थानामध्ये एकदाही हे गंगा मैया अशी जर हाक मारली तर मनुष्य सगळ्या कष्टातून निवृत्त होतो, याच्यामध्ये संदेह नाही. स्मृत्वा गंगा स्मरन मर्त्यो मुच्यते नात्र संशयः. म्हणून नुसत्या एका नामानं जी निष्पाप करणारी आहे त्या गंगा मैयाच्या चरणी दशहऱ्याच्या निमित्तानं त्रिवार वंदन करूया. जय गंगा मैया.